नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आज 29 इंच Katori ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी उंची घेतलेली मी आहे 15.5 इंच, तयार उंची आहे 14.5 इंच. दोन ठिकाणी दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि ते पट्टीने सरळ रेषेत ओढून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचा आहे, पूर्ण उंची आहे 14.5 तयार, त्याच्यासाठी 15.5 घेतलेली आहे. शोल्डर घेतलेला आहे 5 इंच. दोन ठिकाणी त्या आपण सरळ रेषेत खुणा करून घ्यायच्या आहेत. मुंडा घेतलेला आहे 5.25 इंच, पट्टीने सरळ रेषेत ओढून घ्यायचे आहे. सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच मुंडा हा डाऊन करून घ्यायचा आहे आणि शोल्डर ही अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. म्हणजेच लांब गळा असला तर शोल्डर उतरत नाही. आता पहिल्या शोल्डर आपण पहिला मुंड्याच्या जो आता नंतरचा पॉईंट दिलेला आहे त्याच्यापासून 1 इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि दुसरा 1.5 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे. फ्रंटचा हा 1 इंचावर असतो आणि बॅकचा हा 1.5 इंचावर असतो. 29चा चौथा भाग घ्यायचा आहे 7.25, 7.25 इंच म्हणजेच 7 इंच आणि 2 सूत, थोडं जास्त येतं, खुणा करून घ्यायच्या आहेत 7.25 इंचावर. पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचा आहे. आता आपण ते फ्रंटचा आणि बॅकचा दोन्ही मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत. कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, 26चा चौथा भाग येतो 6.625 इंच म्हणजे 6 इंच आणि 2 सूत, 2 सूत म्हणजे 2 पॉईंट असंही आपण म्हणू शकतो. त्याच्यासाठी 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ते पट्टीने सरळ रेषेत आपण करून घ्यायचे आहेत. खालच्या साईडला मुंडा हा 0.25 इंच आपण डाऊन करून घ्यायचा आहे की फिटिंग छान बसते. गळा घ्यायचा आहे, मागचा गळा 2 इंचावर, गळ्याची खोली घ्यायची आहे 10 इंचावर. आपण जर तिरकस रेषेत गळा मोजला तर तिरकस रेषेतच कापायचा. आपण जसं अंगावर माप घेतलं किंवा ब्लाऊजचं माप घेतलं तसं खालच्या साईडला 2.5 इंचावर आणि आपण तो गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्या मनानुसार आपण तो गोल चौकोनी कसाही देऊ शकतो. आता ती कटिंग करून घ्यायची आहे. मी वरच्या साईडला शोल्डर डाऊन केलेला आहे, पण ते मी नंतर कटिंग करणार आहे. ही आपली बॅक साईडची कटिंग झाली. बॅक साईडची कटिंग करून आपण ती फ्रंट साईडसाठी जसं तसं आखाटून घ्यायचं आहे आणि पुढच्या साईडचं आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आपण हे असंच्या असं आखून घेतलेलं आहे. आता फ्रंट साईडची आपल्याला कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला 1 इंच इतकं अंतर जास्त खालच्या साईडला जास्त ठेवायचं आहे. त्याच्यासाठी पुढचा गळा मोजून घेतलेला आहे 6.5 इंच आणि ते बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मध्ये गोल शेप देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडला मी 1 इंच किंवा पाव इंच इतकं अंतर आपल्याला योगपट्टीसाठी लागणार आहे. त्याच्यासाठी फ्रंटला आपल्याला वेगळी कटिंग करावी लागते. आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतोय. Katori ब्लाऊजची बेल्टचा निशाण घ्यायचा आहे 12.25 इंचावर आणि ते सरळ रेषेत पट्टीने ओढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला Katori मोजून घ्यायची आहे. Katori आहे 29 इंचाची असल्यामुळे 4.5 इंचाची Katori आहे. 2 इंचावर 2 ठिकाणी 2 खुणा करून आपण ते सरळ रेषेत ओढून घ्यायचं आहे. गळ्यापासून 1 इंचावर आणि मुंढ्यापासून 2.5 इंचावर खुणा करून घ्यायच्या आहेत. 2.5 इंचावर आणि हे गळ्यापासून 1 इंचावर घ्यायची आहे. सॉरी, 1.5 इंचावर नाही, 1 इंचावर आणि ती पट्टीने आपल्याला ओढून घ्यायचं आहे आणि मग नॉर्मल शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. 1 इंच वरती पॉईंट देऊन घ्यायचा आहे कटोरीचा आणि 2.25 इंचावर कटोरीच्या तिथं पॉईंट देऊन ती सरळ रेष ओढून घ्यायची आहे. कटोरीचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. 4.5ची Katori आहे. 2 इंच आणि 2 सूत थोडं जास्त. वरच्या साईडला 1 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. आता आपल्याला याची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. आपली ही योगपट्टी तयार झालेली आहे आणि बेल्टही तयार झालेला आहे. आपल्याला फक्त आता Katori वाढवून घ्यायची आहे. दुसऱ्या कापडावर Katori वाढवायची आहे. बेल्ट हा रेडी आहे आणि योगपट्टी ही रेडी आहे.
डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत असताना फ्रंट साईडला 1 इंच किंवा 0.75 इंच इतकं अंतर वाढवावं लागतं. आता आपल्याला Katori जशीच्या तशी आखून घ्यायची आहे. ते आखून घेतलेली आहे. मधला पॉईंट जो आपण आधी 1 इंचावर पॉईंट दिलेला आहे तो पण आपण खून करून घ्यायची आहे. पट्टीच्या साहाय्याने सरळ रेष ओढून घ्यायचा आहे आणि 1.25 इंचावर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे दोघी बाजूंना. आता इथं मी 1.25 इंचावर पॉईंट देऊन घेत आहे आणि इकडच्या साईडलाही मी 1.25 इंचावर एक पॉईंट देऊन घेत आहे आणि सरळ रेष ओढून घेत आहे. टक्ससाठी आपल्याला वरचा 1 इंच आणि खाली 1.5 इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे. असा तो 2.5 इंच तयार होतो. वरचा 1 इंच आणि खालच्या साईडला 1.5 इंच असा 2.5 इंच. पट्टीने आपण जे 1.25 इंच अंतर वाढवलेलं आहे ते आणि 1.5 इंच वाढवलेले हे पट्टीने सरळ रेषेत ओढून घ्यायचं आहे. शिलाईसाठी वरच्या साईडला 0.25 इंच किंवा अर्धा इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि आऊटच्या पट्टीच्या साईडला पण आपल्याला 0.25 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. ही आपली गोल Katori रेडी झालेली आहे, तिची कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला टक्स किती अंतरावर द्यायचा आहे ते बघायचं आहे. आपण कटोरीचा 2 इंच आणि 2 सूत इतकं अंतर अर्धावर केलं तर 1.5 इंच इतका अंतर आपला टक्ससाठी रेडी होतो. बघा या साईडला 1.5 इंच आणि ह्या साईडला 1.5 इंच, दोघी बाजूंना 1.5-1.5 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि टक्स तयार झालेला आहे आपला. ही बघा किती छान Katori तयार होत आहे, एकदम छान पॉईंट निघतो. Katori ही आपली रेडी झाली. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मुंडा मोजून घ्यायचा आहे. मुंडा मोजून घेत आहे 6.5 इंच. 6.5 इंच आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच किंवा 0.75 इंच इतकं ॲड करून घ्यायचं आहे. ते झालं मी 1 इंच वाढवून घेतलं आणि 7.5 इंचावर 2 खुणा करून घेत आहे. पट्टीने सरळ रेषेत एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे.
बाहीची लांबी घेतली मी 10 इंच आणि शिलाई मार्जिन ॲड करून 11 इंच घेतलेली आहे. दोघी बाजूंना आपण ते अंतर कमी जास्त व्हायला नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण ते दोघी बाजूंना पॉईंट देऊन सरळ रेषेत बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता कॅप हाईट घ्यायची आहे. लांब बाही असल्यामुळे आपल्याला ती 3.75 इंचावर कॅप हाईट घ्यायची आहे. 4 इंचाला 2 सूत कमी कॅप हाईट घेतली तिथं 1 इंच आणि मध्ये सेंटरला वरच्या साईडला 1 इंचावर आपल्याला खुणा करून मध्ये शेप द्यायचा आहे. शेपसाठी मी आता मध्ये सेंटर काढून घेतलेला आहे आणि आपण जो सेंटर काढलेला आहे तिथं आपल्याला 0.75 इंच इतका अंतर यायला पाहिजे. आपण अंदाजाने करू शकतो ते आणि शेप देऊन घ्यायचा आहे. हा माझा बाहीचा शेप तयार झालेला आहे. बाहीचा दंडघेर आहे 9.5 इंच, त्याचा आपण अर्धा मोजून घ्यायचा आहे आणि 1.5 इंच पुढे शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला आधी कटिंग करून घ्यायची आहे आणि मध्ये सेंटरला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. फ्रंट साईडची आपण कटिंग करताना लक्षात ठेवायचं आहे की दोघंही बाजूनं कटिंग व्हायला नाही पाहिजे. मागच्या साईडला गळ्याला मी गोल आकार देऊन घेत आहे. आपलं 29 इंच कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावर कटिंग रेडी झालेली आहे. Thanks for watching.